सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर तीस नोव्हेंबर राष्ट्रीय वैयक्तिक अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण तीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे बहात्तर हॅमिल्टन क्रिसेंट ग्लासगो येथे स्कॉटलंड व इंग्लंड यांच्यामध्ये जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामना खेळण्यात आला. एकोणीसशे सतरा कलकत्ता येथे आचार्य जगदीशचंद्र बोस इन्स्टिट्यूटची स्थापना. एकोणावीसशे एकसष्ट एकोणावीसशे एकोणसाठमध्ये प्रकाशित आल्हादचित्रच्या सांगत्ये एका या बोलपटाने पुणे येथील विजयानंद सिनेमागृहात पाचशे एक्कावन्न दिवस चालण्याचा विक्रम केला. एकोणावीसशे सहासष्ट बार्बाडोसला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंच्याण्णव ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म संपल्याची घोषणा, अधिकृत घोषणा. एकोणीसशे शहाण्णव ख्यातनाम साहित्यिक पु ल देशपांडे यांना महाराष्ट्र सरकारचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एक्सॉन आणि मोबिल यांच्यामध्ये त्र्याहत्तर पॉईंट सात बिलियन अमेरिकन डॉलरचा करार झाल्यामुळे एक्सॉनमोबिल ही जगातील सर्वात मोठी कंपनी तयार झाली. दोन हजार पाच अंतराळवीर आणि महाकाय सौरपंखे घेऊन एन्डेव्हर या अंतराळयानाने फ्लोरिडातील केप कॅनव्हेरॉल येथून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाच्या दिशेने उड्डाण केले. आता आपण तीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे दोन जर्मन पदार्थवैज्ञानिक ऑटो व्हॉन गॅरिक यांचा जन्म. सतराशे एकसष्ट हिरा हा कार्बनच असतो हे प्रयोगावरून सिद्ध करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ स्मिथसन डेनाट यांचा जन्म. अठराशे पस्तीस विख्यात अमेरिकन विनोदकार आणि कादंबरीकार मार्क ट्वेन यांचा जन्म. अठराशे अठ्ठावन्न भारतीय वनस्पतिशास्त्रज्ञ डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांचा जन्म. अठराशे चौऱ्याहत्तर ब्रिटनचे माजी पंतप्रधान सर विन्स्टन चर्चिल यांचा जन्म. एकोणावीसशे दहा गोमंतकीय कवी बाकीबाब उर्फ बाळ. सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर तीस नोव्हेंबर राष्ट्रीय वैयक्तिक अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण तीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे बहात्तर हॅमिल्टन क्रिसेंट ग्लासगो येथे स्कॉटलंड व इंग्लंड यांच्यामध्ये जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामना खेळण्यात आला. एकोणीसशे सतरा कलकत्ता येथे आचार्य जगदीशचंद्र बोस इन्स्टिट्यूटची स्थापना. एकोणावीसशे एकसष्ट एकोणावीसशे एकोणसाठमध्ये प्रकाशित आल्हाद चित्रच्या सांगत्ये एका या बोलपटाने पुणे येथील विजयानंद सिनेमागृहात पाचशे एक्कावन्न दिवस चालण्याचा विक्रम केला. एकोणावीसशे सहासष्ट बार्बाडोसला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंच्याण्णव ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म संपल्याची घोषणा अधिकृत घोषणा. एकोणीसशे शहाण्णव ख्यातनाम साहित्यिक पु ल देशपांडे यांना महाराष्ट्र सरकारचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एक्सॉन आणि मोबिल यांच्यामध्ये त्र्याहत्तर पॉईंट सात बिलियन अमेरिकन डॉलरचा करार झाल्यामुळे एक्सॉनमोबिल ही जगातील सर्वात मोठी कंपनी तयार झाली. दोन हजार पाच अंतराळवीर आणि महाकाय सौरपंखे घेऊन एन्डेव्हर या अंतराळयानाने फ्लोरिडातील केप कॅनव्हेरॉल येथून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाच्या दिशेने उड्डाण केले. आता आपण तीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे दोन जर्मन पदार्थवैज्ञानिक ऑटो व्हॉन गॅरिक यांचा जन्म. सतराशे एकसष्ट हिरा हा कार्बनच असतो हे प्रयोगावरून सिद्ध करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ स्मिथसन डेनार्ड.